अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनमध्ये वस्त्रोद्योग क्षेत्रातील वाढीव वीज दरामुळे निर्माण झालेल्या समस्यांवर सखोल चर्चा झाली. या बैठकीस टेक्स्टाईल कमिशनर ऑफिसचे रिजनल डायरेक्टर माननीय सतीश कुमार सिंग, माननीय राजू नायर आणि माननीय योगेश पवार यांनी भेट देत वस्त्रोद्योग प्रतिनिधींशी संवाद साधला. इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनमध्ये टेक्स्टाईल कमिशनर ऑफिसचे रिजनल डायरेक्टर माननीय सतीश कुमार सिंग, माननीय राजू नायर, माननीय योगेश पवार यांनी भेट देत महाराष्ट्रामध्ये वाढीव वीज दरामुळे उद्भवलेल्या अडचणी विषयी सखोल चर्चा करून माहिती घेतली. सध्या वस्त्रोद्योग क्षेत्राला वीज दराच्या वाढीमुळे अडचणीचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात टेक्स्टाईल कमिशनर ऑफिसचे रिजनल डायरेक्टर माननीय सतीश कुमार सिंग, माननीय राजू नायर, माननीय योगेश पवार यांनी भेट देत समस्या जाणून घेतल्या. दरम्यान यावेळी त्यांनी याबाबत महाराष्ट्र शासनास केंद्रीय वस्त्रोद्योग विभागामार्फत कळवले जाईल असे सांगितले. याचबरोबर अमेरिकेच्या टेरिफ वाढीनंतर व GST रिफॉर्मनंतरच्या परिस्थितीनुसार सखोल व साधक बाधक चर्चा झाली. त्याचबरोबर ए टफ्स व RR टफ्समधील पेंडिंग प्रकरणे, नवे टफ धोरण व PLI धोरण याबाबतही चर्चा झाली. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने महाराष्ट्रातील वाढीव वीज बिल प्रश्नी लक्ष घालावे व इतर राज्यांच्या तुलनेमध्ये सर्वात जादा वीज दरामुळे भारतामध्ये सर्वात मोठा व प्रगत वस्त्रोद्योग अडचणीत येत आहे. याबाबतचे दी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे निवेदन माननीय सतीश कुमार सिंग यांना देण्यात आले. या प्रसंगी पॉवरलूम असोसिएशनचे chairman Chandrakant Patil, vice chairman Rafiq Khanapure, संचालक सतीश कोष्टी, राजगोंड पाटील, सुभाष बलवान, पांडुरंग सोलगे, उद्योजक बंडोपंत लाड इत्यादी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.